Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपण आज डोमेस्टिक मासा ओव्हरफिश ह्या माशाविषयी माहितीपट पाहणार आहोत. ओव्हरफिश हे समुद्रातील खूप खोलवर राहणारे मोठे मासे आहेत. हे मासे जगातील सर्वात लांब अस्थिमय माशांपैकी एक आहेत. काही प्रजातींची लांबी 17 मीटरपर्यंत असू शकते. हे मासे साधारणतः 200 ते 1000 मीटर खोल समुद्रात राहतात आणि त्यामुळे हे मासे सहसा मानवी वस्तीच्या किंवा किनाऱ्याच्या जवळ दिसत नाहीत. त्याचा आकार लांब रिबणीसारखा असतो आणि चंद्रासारखे चकाकणारा रंग असतो. भारत देशातील ओडिशा या राज्यामध्ये मच्छीमारांना हा मासा आढळलेला आहे आणि या मासा आढळल्यामुळे प्रसारमाध्यमांमध्ये अनेक समज गैरसमज पसरत आहेत की या माशामुळे भूकंप येतो किंवा नैसर्गिक आपत्ती येते. तर चला तर जाणूया की या मागील सत्य काय आहे. आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल, कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रसार माध्यमांमधून पसरणाऱ्या अंधश्रद्धा आणि त्याचे खंडन. प्रसार माध्यमामध्ये ओव्हरफिशला डोमेस्टिक मासा किंवा भूकंपाचा मासा असेही संबोधले जाते, कारण असे मानले जाते की जेव्हा हा मासा समुद्राच्या पृष्ठभागावर येतो किंवा किनाऱ्यावर येतो, सापडतो, तेव्हा भूकंप किंवा त्सुनामीसारख्या नैसर्गिक आपत्ती येणार असतात. हे एक जुनी जपानी लोककथा आहे, जी नागाई मासे किंवा रुईगु न्यू सुनुकाई या नावाने ओळखली जाते. त्याचा अर्थ समुद्र देवाचा दूत असा होतो. या अंधश्रद्धेचे खंडन. एक, वैज्ञानिक आधार नाही. आजपर्यंत ओव्हरफिशच्या पृष्ठभागावर येण्याचा आणि भूकंप किंवा इतर नैसर्गिक आपत्तीचा कोणताही वैज्ञानिक संबंध सिद्ध झालेला नाही. भूकंपाची कारणे पृथ्वीच्या टेक्टॉनिक प्लेट्समधील हालचाली आहेत, ज्याचा समुद्रातील जीवांच्या वर्तनाशी थेट संबंध नाही. दोन, समुद्राच्या पर्यावरणातील बदल. ओव्हरफिश पृष्ठभागावर येण्याचे अनेक कारणे असू शकतात, ज्याच्यात खालील गोष्टीचा किंवा पुढील गोष्टीचा समावेश आहे. एक, आजारी असणे किंवा जखमी होणे. मासा गंभीर आजारी असल्यास किंवा जखमी झाल्यास तो कमकुवत होऊन पृष्ठभागावर येऊ शकतो किंवा लाटांबरोबर किनाऱ्यावर येऊ शकतो. दोन, गोंधळलेले असणे. वादळे किंवा समुद्रातील जोरदार प्रवाहामुळे मासे त्यांच्या सामान्य अधिवासातून विस्थापित होऊ शकतात आणि पृष्ठभागावर येऊ शकतात. तीन, शिकाऱ्यापासून वाचणे. काही वेळा मोठे शिकारी मासे त्यांचा पाठलाग करत असल्यास ओव्हरफिश बचावासाठी वरच्या भागात येऊ शकतात. 4. पुनरुत्पादन. काही वेळा पुनरुत्पादनाच्या हेतूने हे मासे वरच्या भागात येतात असे मानले जाते. 5. समुद्रातील तापमान बदल. खोल समुद्रातील पाण्याच्या तापमानात अचानक बदल झाल्यास त्यांना अनुकूल नसलेल्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी ते वर येऊ शकतात. या माशाच्या दर्शन होण्याने फायदा व नुकसान. मानवी जीवाला खरंच धोका आहे का? चला पुढे पाहूया. फायदे, वैज्ञानिक दृष्टिकोन. 1. अध्ययनासाठी संबंधित. जेव्हा ओव्हरफिश पृष्ठभागावर येतात तेव्हा वैज्ञानिकांना त्यांच्याबद्दल अधिक अभ्यास करण्याची संधी मिळते. खोल समुद्रातील जीवांबद्दल आपल्याला फारशी माहिती नाही, त्यामुळे हे दुर्मिळ दर्शन त्यांच्या जीवनाबद्दल आणि खोल समुद्रातील पर्यावरणाबद्दल नवीन माहिती देऊ शकते. 2. पर्यावरणीय आरोग्याचा सूचक. काही वेळा त्यांच्या पृष्ठभागावर येण्यामागे समुद्रातील पर्यावरणात होणारे बदल, प्रदूषण किंवा इतर मानवी हस्तक्षेपाची कारणे असू शकतात. अशी घटना पर्यावरणाच्या आरोग्याबद्दल संकेत देऊ शकतात. नुकसान आणि मानवी जीवाला धोका. 1. मानवी जीवाला कोणताही थेट धोका नाही. ओव्हरफिश हे मानवासाठी हानिकारक नाहीत. ते मोठे असले तरी ते आक्रमक नसतात आणि माणसांवर हल्ला करत नाहीत. त्यांचे तोंड लहान असते आणि ते लहान मासे आणि क्रिल खातात. 2. अंधश्रद्धा आणि अनावश्यक भीती. खरा धोका नैसर्गिक आपत्तीपासून नसून या अंधश्रद्धेमुळे समाजात अनावश्यक भीती आणि चिंता निर्माण होण्याचा आहे. यामुळे लोक गैरसमजावर विश्वास ठेवू लागतात आणि वैज्ञानिक दृष्टिकोन दुर्लक्षित करतात. आमच्या चॅनलमार्फत आम्ही तुम्हाला या गोष्टी सुचवू शकतो. 1. वैज्ञानिक दृष्टिकोन अवलंबवा. प्रसारमाध्यमे आणि सामान्य जनतेने कोणत्याही घटनेला वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहावे आणि अंधश्रद्धांना खतपाणी घालू नये. 2. माहितीची पडताळणी करा. सोशल मीडिया किंवा इतर माध्यमातून येणाऱ्या माहितीची सत्यता पडताळून पाहावी. विश्वसनीय वैज्ञानिक स्रोत आणि तज्ज्ञांकडून माहिती घ्यावी. 3. शिक्षण आणि जनजागृती. शाळा, महाविद्यालये आणि सार्वजनिक स्तरावर वैज्ञानिक शिक्षण आणि पर्यावरणाबद्दल जनजागृती करणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा अंधश्रद्धा कमी होतील.
4. शांतता आणि सतर्क राहा. जर कधी ओव्हरफिश किनाऱ्यावर दिसला तर घाबरून न जाता त्याची नोंद स्थानिक वन विभाग किंवा मत्स्य विभागाला द्यावी, जेणेकरून समाजात दिली जात आहे की या माशामुळे नैसर्गिक आपत्ती येते, ह्या देशामध्ये हा मासा ह्या ह्या साली दिसला व ह्या ह्या साली नैसर्गिक आपत्ती आली व सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमांमध्येही ज्या बातम्या आपल्या लोकांना दाखवतात त्या बातम्यांमध्येही ह्या माशाविषयी बरीचशी माहिती सांगितली जाते. मी माझ्या चॅनलतर्फे आपणास आवाहन करू इच्छितो की समाजाला दिशाभूल न करता किंवा समाजाची दिशाभूल न करता खरी ही माहिती सांगावी व समाजाला अनेक नैसर्गिक गोष्टीचं ज्ञान होईल अशा गोष्टी आपण सांगाव्या. आपल्या अशा फालतू गोष्टी सांगण्यामुळे समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होतं व अशा नैसर्गिक जीवांना त्यांना वेगळ्या दृष्टिकोनाने बघावं लागतं. तिरस्काराच्या दृष्टीने ह्या नैसर्गिक जीवांकडे पाहावं लागतं. ह्या आपल्या चुकीमुळे हे एक आपल्यासारखेच पृथ्वीतलावरचे जीव आहेत, यांनाही जगण्याचा अधिकार आहे. जगा आणि जगू द्या. माझं एवढंच आपणास नम्र विनंती आहे की आपण खरी ती माहिती सांगावी. या माशामुळे कोणत्याही प्रकारची नैसर्गिक आपत्ती येत नाही व मानवी जीवनाला कोणत्याही प्रकारचा धोका होत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रमंडळी व नातेवाईकांना शेअर करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपण छान छान कमेंट करून आम्हाला आमच्या चांगल्या कामाची पावती द्या. आमचं चुकीचं काम व वाईट काम हे आमच्या निदर्शनास आणून द्या, जेणेकरून आम्ही आमचं चांगलं काम घेऊन आपल्यासमोर नव्याने उपस्थित राहू. आम्हाला ज्या चॅनलमार्फत छायाचित्रण उपलब्ध झालं त्या चॅनलचे आम्ही शतशः आभारी आहोत. तुमच्यामुळे आम्हाला दाखवणे सोपे झाले व जनजागृती करण्यासाठी आपणास याचे छायाचित्रण उपलब्ध झाले. कृपया करून व्हिडिओ जर आपण पूर्ण पाहिला असेल तर आपल्याला व्हिडिओमधील महत्त्व व या माशाविषयी महत्त्व लक्षात आलेले असेल. हा मासा कोणत्याही नैसर्गिक आपत्तीला कारणीभूत ठरत नाही. हा समुद्रातील दुर्मिळ असा सुंदर मासा आहे. कृपया करून व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं व आमच्या चुकाही आमच्या निदर्शनास आणून द्या व आमचं चांगलंही काम आमच्या निदर्शनास आणून द्या व आम्हाला छान छान कमेंट करा. आमच्या चॅनलला आपण पूर्ण वेळ द्या व पूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद.